नमस्कार मित्रांनो, मी संतोष साळुंके. तुम्हाला माहित आहे का, तुम्ही घर घेण्यासाठी तयार आहात की एखाद्या नातेवाईकांनी किंवा मित्रांनी घर घेतलं म्हणून आग होते म्हणून मी पण घर घेणार जोशमध्ये आहात? तर थांबा, हा व्हिडिओ तुमच्यासाठीच आहे. घर घेण्यापूर्वी सात महत्वाचे पॉईंट आहेत, ते कोणते ते तुम्हाला सांगतो. जर तुम्ही त्याला तयार असाल तर तुम्ही नक्कीच घर घ्या. पहिला पॉईंट आहे, तुमचं नियमित उत्पन्न आहे का? दुसरा पॉईंट, तुम्ही ईएमआय फ्री आहात का? तिसरा पॉईंट, तुमच्याकडे एमर्जन्सी फंड आहे का? चौथा पॉईंट, तुम्हाला गुंतवणुकीची खरंच सवय आहे का? पाचवा पॉईंट, तुम्ही इन्शुरन्स पॉलिसी, विमा म्हणजेच हेल्थ इन्शुरन्स आणि लाईफ इन्शुरन्स घेतलेला आहे का? सहावा पॉईंट, तुमच्याकडे फॅमिलीच्या इतर एक्सपेन्सेसची तयारी आहे का? आणि शेवटचा सातवा पॉईंट, डाऊन पेमेंट आणि गव्हर्नमेंट टॅक्सेसची तयारी तुमची आहे का? जर या सात पॉईंटचे उत्तर तुमच्याकडे हो असेल तर तुम्ही नक्कीच तयार आहात. घर हे घेणं हे केवळ एक जोशमध्ये घेतलेला निर्णय नाहीये, तर एक व्यवस्थित आर्थिक शिस्तीचं पालन करून घेतलेला निर्णय असायला पाहिजे. पूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी डिस्क्रिप्शन मधली लिंक जरूर पहा. व्हिडिओ आवडला लाईक करा, शेअर करा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला अजून सबस्क्राईब करा. धन्यवाद.